ओम शांती. 24 सप्टेंबर 1992. सत्य आणि असत्यचा विशेष फरक. आज दिलाराम बाप आपल्या सर्व मुलांची मनाची इच्छा पूर्ण करायला आले आहेत. अव्यक्त मिलन तर सगळीच मुलं करतात, पण व्यक्त शरीरद्वारा अव्यक्त मिलन करण्याची बाबांना शुभ आशा आहे. म्हणून बापालाही अव्यक्तमधून व्यक्तमध्ये यावे लागते. नेहमी हीच स्मृती असू द्या की मी बाबांचा, बाबा माझा, बाबा माझा. ही स्मृती सहजही आहे आणि समर्थ बनवणारीही आहे. ज्या सेकंदात दुसऱ्याला आपला सहारा बनवला त्याच सेकंदाला मन बुद्धीचा बापाशी संबंध तुटून जातो. हे नेहमी लक्षात ठेवा की ड्रामानुसार असत्यचे राज्य आहे आणि असत्यच्या राज्य अधिकारी रावण आहे. त्याचे मंत्रीही महान आहेत. सत्यला असत्य सिद्ध करायला खूप हुशार आहेत. असत्यची विजय अल्पकाळासाठी असते, कारण असत्यचे राज्यच अल्पकाळासाठी आहे. सत्यताची हार अल्पकाळासाठी आणि जीत सदाकाळासाठी असते. जितका वेळ असत्यताच्या वश होऊन मजा केली त्याच्या 100 पटीने सत्यताची विजय प्रत्यक्ष झाल्यावर पश्चाताप करावा लागतो. कारण बापाशी संबंध तुटणे म्हणजे स्थूल संबंध तुटणे नाही. स्थूलमध्ये तर स्वतःला ज्ञानी समजता, पण मन आणि बुद्धीने बापाशी संबंध तुटतो. अशी आत्मा अतींद्रिय सुखाचा आनंद घेऊ शकत नाही. सर्व आत्म्यांकडून मनापासूनचे प्रेम मिळेल, आशीर्वाद मिळते, ते मिळणार नाही. असत्यचे सोबती नाव घेतील, पण बापदादांच्या मनावर ते नाव येणार नाही. जसे बाबा म्हणतात, मी जो आहे जसा आहे तसे मला नंबरवार जाणतात.
असेच असत्याचे अधिकारी रावणालाही जो आहे जसा आहे तसे नेहमी जाणत नाहीत. कधी जाणतात, कधी विसरून जातात. म्हणून बापदादा म्हणतात, स्वतःला चेक करा. बापाच्या प्रेमाचे सबूत बाबांनी दिले. जे आहात, जसे आहात, माझे आहात. लक्षात राहते का की मी जगतमाता आहे, जगाचे कल्याण करण्याच्या निमित्त हे कार्य करत आहे. ज्याला हा नशा असेल तो खुशीमध्ये राहील. कोणतेही कर्म करेल पण कर्माच्या बंधनमध्ये येणार नाही. न्यारा आणि प्यारा असेल. पूज्य आत्म्याची निशाणी आहे तो कधीच कोणत्याच वस्तूसाठी, व्यक्तीसाठी झुकणार नाही. सगळे त्याच्या समोर झुकतील. नम्रतेने झुकणे हे वेगळी गोष्ट आहे, पण झुकणे म्हणजे प्रभावित होणे. पूज्यची निशाणी आहे एका बापाशिवाय कोणावरही प्रभावित न होणे. आदर करणे, प्रेम करणे, नम्रता दाखवणे हे वेगळं, पण प्रभावित होणे वेगळे आहे. कधी क्रोधच्या वश होणे, लोभच्या वश होणे म्हणजे झुकणे. पूज्यमध्ये पण वेगळे वेगळे प्रकार आहेत. काहींची नेहमी पूजा होते तर काहींची कधी कधी पूजा होते. काहींची विधिपूर्वक पूजा होते तर काहींची कामचलाऊ पूजा होते. जे विधिपूर्वक श्रीमतवर चालत नाहीत, अमृतवेला विधिपूर्वक नाही म्हणून पूजाही विधिपूर्वक नाही. ब्राह्मण जीवनाची मजा जीवनमुक्त स्थितीमध्ये आहे. ओम शांती.